पावेळी तालुक्यातील थिडुकपाडा येथे दत्तजयंती उत्सव दोन हजार पंचवीस अत्यंत भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहात साजरा झाला यंदाचे हे बावीसावे वर्ष असल्याने उत्सवाची भव्यता अधिक दिसून आली भजन हरिपाठ कीर्तन महाभिषेक होम हवन सत्यनारायण महापूजा व महाप्रसाद तसेच विविध भक्तिमय कार्यक्रमांनी वातावरणात आध्यात्मिक रंग भरला या सोहळ्याचा आमदार प्रशांत ठाकूर आमदार विक्रांत पाटील बाळासाहेब पाटील प्रीतम म्हात्रे परेश ठाकूर यांच्यासह विविध मान्यवरांनी वि उपस्थित राहून उत्सवाला शुभेच्छा दिल्या उत्सवाचे आयोजन भाजपा महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले सहसंयोजक म्हणून सुरेश नारायण भोईर विठोबा अर्जुन भोईर आणि शंकर अर्जुन भोईर यांनी महत्वाची भूमिका बजावली भाविकांच्या मनोरंजनासाठी संतोष पवार लिखित व दिग्दर्शित फुल फॅमिली एंटरटेनमेंट हीच खरी फॅमिलीची गंमत या नाट्यप्रयोगाने प्रेक्षकांची मनं जिंकली कलाकार हर्षदा कर्वे प्रतीक संतोष पवार शलाका पवार व सागर कारंडे यांच्या उत्कृष्ट अभिनयाला प्रेक्षकांनी जोरदार प्रतिसाद दिला धार्मिक सांस्कृतिक आणि उत्साहपूर्ण वातावरणात दत्त जयंती महोत्सव सर्वप्रथम आपण सर्वांनाच मनापासून दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि दत्त जयंती म्हंटली की नक्कीच खिडूकपाडा हे गाव आठवल्याशिवाय राहणार नाही कारण गेले अनेक वर्ष हे वर्ष मला वाटतं बावीसावं वर्ष आणि प्रभू अण्णाच्या इथे दत्तजयंतीला सारी लोकं आणि खास करून नेते मंडळी विविध पक्षाचे असतील हे न आमंत्रण देतासुद्धा येतात ही प्रभू अण्णांची ख्याती आहे कारण काही जण असतात जे आमंत्रण दिल्यावरच जातात परंतु बरीच मंडळी अण्णावर प्रेम करणारी अशी आहेत की जी प्रेमापोटी अण्णाच्या इथे येत असतात आणि खरोखरच अण्णाला दत्ताच्या जर्नी प्रार्थना करतो की एवढं उदंड आयुष्य लाभू दे आणि समाजाची सेवा करण्यासाठी एवढं आयुष्य देऊ की अण्णांच्या हातून आता विकास कामांची सुरुवात झालेलीच आहे कारण गेली अनेक वर्ष रस्ता रखडलेला आज अण्णांचा कार्यक्रम म्हटला की तो आतमध्ये व्हायचा परंतु पहिल्यांदा रस्त्यावर कार्यक्रम होतोय आणि तो अण्णांनी नक्कीच असं दाखवायचा प्रयत्न केला असावा की बाजूचा जा कॉन्क्रीट झाला आता ही लेन पण कॉन्क्रीट लवकरच होईल हे त्याच्यातून दिसतंय असं मला वाटतं आणि विविध सामाजिक उपक्रम तुम्ही म्हणालात आज देखील म्हणजे फॅमिलीची कथा एक असं नाटक आपण बघतोय की त्या नाटकाद्वारे देखील लहान असतील थोरले असलेल्या सर्वांसाठी हे मनोरंजनाचा कार्यक्रम देखील ठेवलाय आणि त्याच्यातून बोध देखील घेणं हे देखील अण्णाने द्विधा विचार करून हे सगळं ठेवलेलं आहे असं मला वाटतं आणि दत्त जयंती म्हटलं की नुसतं एका दिवसाचा कार्यक्रम नसतो तर दोन तीन दिवस सातत्यानं समाजोपयोगी कार्यक्रम हे अण्णा असतात मी सगळेच त्यांचे सहकारी सुरेश दादा असतील सगळेच अतुल जे असतील माझे सहकारी हे सगळी मंडळी आम्ही नेहमी सातत्यानं सोबत काम केलेली मंडळी होतो त्याच्यामुळे हा उत्सव आणि या उत्सवाने मिळणारा आनंद आणि या उत्सवाद्वारे मिळणारे आशीर्वाद हे नक्कीच चार चार मी प्रार्थना करतो की आम्हाला सर्व मंडळींना आणि सगळ्यांना सुबुद्धी देऊ की आपण या कामात आणि कार्यात नेहमी राहून लोकांची सेवा करू पुन्हा एकदा मी दत्त जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद आज दत्त जयंती दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्व ठिकाणीच दत्तस्वामींचा ही मनोभाव आहे ही पूजा केली जाते आणि दत्तस्वामी सुद्धा त्यानंतर सर्वांची काळजी घेत असतात आणि सर्व भक्त असतील किंवा भक्त नसतील ही परंतु सर्वांची काळजी घेणं सर्व हा चराचर आहे हा संत हा चांगल्या प्रकारे संत चालावा याकडे नेहमी ते लक्ष देत असतात आणि आमचे कळंबुलीचे आमचे नेते प्रभूहांना हे सुद्धा या प्रमाणच खेडूपाडा असेल किंवा कळंबोली असेल ते जिथे राहतात जो त्यांचा कार्यक्षेत्र असतो त्या कार्यक्षेत्र असेल कार्यक्षेत्राच्या बाहेर असेल नेहमी सांगता या इथे नागरिकांना सेवा सुविधा भेटाव्यात इथला विकास व्हावा यासाठी ते जातीने लक्ष देऊन असतात आम्हाला नेहमी सूचना करत असतात महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून मग सध्या महानगरपालिकेद्वारे या परिसराचा विकास व्हावा याच्यासाठी त्यांच्या अनेक सूचना ह्या वारंवार येत असतात आणि त्याप्रमाणे आम्ही इथे विकास कामांचं इथे जास्तीत जास्त या इथे आम्ही त्यासाठी आम्ही प्रोग्राम आम्ही करत असतो की बाबा आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला विकास करता येईल खरोखरच या इथे प्रभू अण्णा यांच्याबद्दल जे असलेलं आकर्षण आहे हे तरुण वर्ग असेल किंवा इतर नागरिक मोठ्या प्रमाणात आहेच त्याचा उपयोग हा सर्व विभागाला व्हावा यासाठी त्यांचा असलेला प्रयत्न आणि त्याचबरोबर आपले भारतीय सण हे सुद्धा चांगल्या प्रकारे साजरे व्हावेत आणि ह्या सणांच्या द्वारे जनतेपर्यंत पोहोचावं हा त्यांचा उद्देश हा खरोखरच अतिशय चांगला सा आणी, आ, आणी, चा, चा। प्रवन्न असा उद्देश आहे आणि त्या त्यानिमित्ताने आज मला येथे यायला भेटलं आणि ह्या सर्व वातावरणाचा मला आस्वाद घेता आला याच्यावर प्रवडाच प्रभूहांमध्ये असलेलं आकर्षण हे एक खरोखरच मोठं असं आश्चर्य आहे की कोणतंही पद नसताना सुद्धा ते ज्या प्रकारे जनतेमध्ये लोकप्रिय आहे जनतेपर्यंत ते पोचलेले आहेत जनतेच्या प्रश्नांची त्यांना असलेली जाण जन जनतेच्या प्रश्नांबद्दल असलेल्या त्यांची कळवळा ही सर्वज्ञातच आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांचं राजकीय भविष्य हे नक्कीच उज्ज्वल आहे बाकी त्यांना संधी ही कितपत भेटेल हे सर्वस्वी त्यांच्यावरती सुद्धा तेवढंच अवलंबून आहे त्यांची इच्छाशक्ती आणि त्याचबरोबर काळ वेळ या सर्व गोष्टी सुद्धा त्याला तेवढ्याच महत्वाच्या असतात आणि त्या ह्या प्रश्नाला उत्तर त्यामुळे प्रभूंना आणि भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठी हे चांगल्या प्रकारे देऊ शकतील असं वाटतं आम्ही बैजंदा जाती डोळा बघतो आहे आणि लोकांचा उत्साहही दिसतोय आणि तर दरवर्षी जे नाटक करतात आणि ते संधी मला मिळाले त्याबद्दल खूप नाही नाही म्हणजे नाटक पोहोचवणं फार गरजेचं असतं आम्ही का प्रयोगाला जातो आम्ही पण प्रयोग जो आम्ही ठेवतो जो लोकांपर्यंत ते नाटक पोहोचवतो जो गोळी घेऊन येतो ते फार महत्त्वाचं आहे की लोकांना जिथे थिएटरला जात आहे आणि तिकीट कन्व्हर्ट तो काही असतो छोट्या मोठ्या गोष्टी काही असतात पण त्यांच्यासाठी तिकडे तिकडच्या रहिवाशांसाठी हे नाटक ठेवलं नाटक हा प्रकार घेऊ शकतो हे फार मोठी मोठी गोष्ट आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतोय तर लोकांचं मनोरंजन हजार शुभेच्छा लोकांच्या माध्यमातून आम्ही आणि आमच्या आवडीचं का असे त्याचं मनोरंजन कर हे आवडीचं काम करत जे असं उत्सवात साजरा केल्यानंतर खूप छान वाटते बावीस वर्ष हे जे सातत्य उभार उभा राहते कारण लोकांना आमचा उत्सव याचा उत्सव आहे असं हे म्हणणं सांगत नाही की पुढे आम्ही गेले किंवा चार ते पाच वर्षी दरवर्षी ते विशेष आहेत त्यांच्या माध्यमातून आणि दरवर्षी फक्त त्यांचा हा जोही काही आहे का त्यांच्या त्यांच्या मित्र चिंतकांचा त्यांच्या पाठ्या पाठीदायकांचा असा दुसरी दिवस वाढतच जातो असंच वाढत जागते आणि त्यांच्या जे राजकीय असे होते भरभरे भरभराट होते अशी त्यांच्याशी मी प्रा त्यांनी प्रार्थना करतो आणि आम्हाला अशी चुकी आणण्यात आज कारण जो रसिकाचे करायला ते सांगतो त्यांची खूप छान खूप म्हणजे आम्हाला जी दार नाट्य गृहामध्ये माझे मिळते तसेच काही होते आणि अगदी खरी गमतात नाटकं पाहून पाहून हे नाग़। रसिक त्यांच्या जे काही वेगळे संस्कार <ईश्टार्वाल> होते त्यामुळे इतका मोठा उत्सव आहे इतका इतक्यामध्ये भक्त म्हणा इतके पात्र एक पात्र पाठिंक इतके आहे तिथलाच गोंधळ नाही सगळं सून म्हणजे एक सगळं चांगलं हे उपग्रह या नाटकाच्या प्रचारामध्ये सोडवत असेल आणि नाटक रसिक जो असतो ना तो खरंच चुकले असतो तो त्याला गडबड गर्भ फार आवडत नाही तो सुनींची पण त्याला गोष्टी सगळं सुनील चो या संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये आज दत्त जयंतीच्या निमित्तानं खूप उत्साहाचं आणि उत्सवाचं वातावरण आहे संपूर्ण रायगड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्हाला ती अनुभूती येते पण गेले बावीस वर्ष ज्या दत्त जयंतीचं एक वेगळं महत्त्व आम्ही सगळे अनुभवतोय ती दत्त जयंती म्हणजे आमचे सहकारी युवा नेते प्रभुदास अण्णा भोईर यांनी साकारलेली सातत्य टिकवलेली दत्तजयंती आणि त्यामुळे इडुप्पाडा येथे प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो राजकीय पक्ष वेगवेगळे असताना राजकीय विचारधारा वेगवेगळ्या असतानासुद्धा फार पूर्वीपासून प्रभू अण्णांच्या दत्तजयंतीला किंवा सगळ्याच कार्यक्रमांना मैत्रीखातर एक सहकारी म्हणून कायम आम्ही येत राहिलो आज तर प्रभूंना आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचे प्रवाहाचे भाग झाले त्यामुळे आता तर अजून हक्काने आलो पण या पूर्वीपासून त्यांच्याशी असलेले जिवाळ्याचे मैत्रीय संबंध त्यांची संपूर्ण टीम यांच्याबरोबर असलेले मैत्रीय संबंध हे कायम आमचे ऋणानुबंध राहिलेले आहेत आणि त्यामुळे समाजसेवेचा वसा घेऊन मला या विभागाच्या विकासासाठी काहीतरी करायचं आहे मला वाहतूक विषयासाठी काहीतरी करायचं आहे या पवित्र भावनेतून काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे प्रभुदासांना बोईर आहे आणि त्यामुळे सातत्याने अनेक उपक्रम आजसुद्धा दत्तजयंतीच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम हे साकारण्यात आलेले आहेत आरोग्य शिबिर असेल किंवा सांस्कृतिक वारसा जपणारं नाट्य नाटक आज ते या ठिकाणी साकारत आहेत आणि सातत्याने असे अनेक उपक्रम गरीब जनतेसाठी साकारण्याचं सा काम अण्णा बहिरेख करतच असतात आणि त्यामुळे मला खरं तर त्यांचा हेवा वाटतो की सातत्यानी मला माय माऊलींसाठी काहीतरी करायचं आहे युवा शक्तीसाठी काहीतरी करायचं आहे कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे ही भावना मी कायम त्याच्या हृदयात बघितलेली आहे आजच्या या मंगल दिनाच्या मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रभुदास भोईर आपण जे काम उत्तम पद्धतीनं करताय गोरगरीब जनतेची सेवा करताय हे समाजसेवेचं घेतलेलं व्रत हा वसा असाच अविरतपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी प्रभू दत्त भगवान आपल्याला ताकद देऊ आई जगदंबा आई एकवीर आपल्याला ताकद देऊ एवढ्याच मंगलकामना わ